शिवतेज मित्रमंडळ कालिका माता मंदिर यांच्या वतीने यावर्षी एक अनोखा उपक्रम राबविण्यात आला आहे. वसुंधरा वाचवा, झाडे लावा, झाडे जगवा. पर्यावरण संवर्धन ही आजची खरी गरज आहे. फक्त झाडे लावणे पुरेसे नाही, तर ती मोठी होईपर्यंत त्यांचे संगोपन करणे अधिक महत्त्वाचे आहे. हाच संदेश समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी मंडळाने पुढाकार घेतला आहे. दररोज मोठ्या भक्तिभावाने गुरुजी गौरव पंडित यांच्या मधुर आवाजात आरतीचा गजर घुमतो आणि त्यानंतर भाविक भक्त दांडियाच्या रंगारंग कार्यक्रमाचा आनंद देखील घेतात. या उपक्रमाच्या माध्यमातून शिवतेज मित्र मंडळाने हरितायनाचे महत्त्व लोकांपर्यंत पोहोचवले आहे. प्रत्येकाने आपल्या परिसरात झाडे लावून त्यांचे संगोपन केले तर पुढच्या पिढीसाठी आपण एक निरोगी आणि हिरवेगार वातावरण निर्माण करू शकतो. या उपक्रमामुळे युवकांना प्रेरणा मिळेल आणि समाजात पर्यावरण रक्षणाची जाणीव आणखी दृढ होईल.
आपण दरवर्षी काही ना काही आपण संकल्प करत असतो. यावर्षी आपण अ, एक नैसर्गिक झाडं झाडे लावा झाडे जगवा हा उपक्रम आपण या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर आपण तुम्ही ब- बघू शकता इथं की एक उत्कृष्टपणे लाइटिंग आपण या ठिकाणी सजावट केलेली आहे.
यावर्षीच्या नवरात्र उत्सवामध्ये आम्ही पर्यावरण अ, कसं आपण अ, याचं रक्षण केलं पाहिजे हे दाखवण्याचा प्रयत्न केला. अनेक ठिकाणी पावसाचा उन्हाचा समतोल राहिला नाही, पावसाचा अवकाळी झाल्यामुळे टमाट्याला भाव नाही, त्यामुळे आम्ही हा सभा मंडपामध्ये पर्यावरण आपण झाडे लावा झाडे जगवा ही दाखवण्याची थीम आम्ही यावर्षी मंडळाने हाती घेतली. सामाजिक उपक्रम राबवले आम्ही. महिलांचे खेळ असतील, रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, लहान मुलांना शाळेतील जे काही स्पर्धा असतील त्या या ठिकाणी राबवल्या. कोजागिरीला आपली संध्याकाळची पालखी असते, प्रवचनाचा कार्यक्रम असतो आणि संध्याकाळी महाप्रसादाचा कार्यक्रम असतो. मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी पण असते या ठिकाणी. मिरवणूक असते, पालखी मिरवणूक राहते. मिरवणुकीमध्ये रूपरेषा आपली अ, एक बँड आहे जय भोले, त्याच्यानंतर अ, नवदुर्गाचं रूप आहे आणि पालखी आहे, जिवंत देखावा.